तुम्ही कोण आहात तर तुम्ही अर्बन नक्सल आहात, शहरात राहणारे अर्बन नक्सल. तुम्ही एखाद्याला प्रकल्पाला विरोध केला तर तुम्हाला अटक केली जाईल, अशी अटक करूनच दाखवा असं वक्तव्य केलंय raj Thackeray यांनी. raj Thackeray आज रायगडमध्ये होते आणि विशेष म्हणजे शेतकरी कामगार पक्षाच्या मंचावर आज raj Thackeray यांनी भाषण केलेलं आहे. शेतकरी कामगार पक्ष हा डाव्या विचारसरणीचा पक्ष म्हणून ओळखला जातो आणि याच पक्षाच्या मंचावर raj Thackeray गेले होते. रायगडमध्ये आज शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला raj ठाकरेंना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत सुद्धा या मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली होती. दोघे एकत्र मंचावर सुद्धा बसले होते. raj Thackeray यांनी भाषण केलं आणि यामध्ये अनेक मुद्द्यांवर त्यांनी प्रकाश टाकलेला. त्यामध्ये मराठीचा मुद्दा होताच, पण दुसरीकडे कशा पद्धतीनं महाराष्ट्रामधल्या आणि खास करून रायगडमधल्या जमिनी हे परप्रांतीय लोक बळकावत आहेत, कशा पद्धतीने त्या विकत घेतल्या जात आहेत, या सगळ्या संदर्भात ते भाषण करत होते. या सगळ्या भाषणामध्ये raj Thackeray यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, तो म्हणजे प्रकल्पांच्या संदर्भातला. जर तुम्ही प्रकल्पांना विरोध केला, जर तुम्ही जमिनी द्यायला विरोध केला तर तुम्हाला सरकारने जो नवीन कायदा आणलाय त्यानुसार अर्बन नक्सल ठरवलं जाईल आणि अर्बन नक्सल ठरवून तुम्हाला अटक सुद्धा केली जाईल असं raj Thackeray म्हणाले आहेत. आणि हे म्हणत असताना raj Thackeray यांनी हेही म्हटलेलं आहे की एकदा अटक करून दाखवाच. आता raj Thackeray यांनी थेट या सगळ्या कायद्याच्या अनुषंगाने वक्तव्य केलेलं आहे, त्या कायद्याला एक प्रकारे विरोध केलेला आहे. या सगळ्या संज्ञेवर, या जनसुरक्षा विधेयकावर त्यांनी भाष्य केलेलं आहे. कारण सातत्याने आपण बघितलं तर ज्यावेळेस या अधिवेशनामध्ये हा कायदा पारित झाला या आधीपासून विरोधकांकडून टीका केली जाते आहे की जे आंदोलन करते आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करत असतात त्यांना अटक करण्यासाठी त्यांच्या विरोधात हा सगळा कायदा आणण्यात आलेला आहे, विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी हा कायदा आणलेला आहे असं सातत्याने म्हटलं जात होतं. आणि याच अनुषंगाने raj Thackeray यांनी या कायद्याच्या अनुसरण आज भाष्य केलेलं आहे. जेव्हा raj Thackeray या सगळ्यावर बोलत होते, एकदा अटक करूनच दाखवा असं raj Thackeray म्हणाले, त्याला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्री आज नागपुरात होते आणि बोलताना मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की तुम्ही अर्बन नक्सलासारखे वागत नाही, त्यामुळे तुमच्यासाठी हा कायदा नाहीये, तुम्हाला अटक करायचा प्रश्न येत नाहीये. जर अर्बन नक्सल सारखं वागलात तर तुम्हाला अटक केली जाईल असं सुद्धा मुख्यमंत्री म्हटलेले आहे. त्यामुळे नेमकं या कायद्याचा अर्थ कसा घ्यायचा आणि हा कायदा कोणाच्या विरोधात वापरला जाईल असे सगळे प्रश्न विचारले जातात. आता raj Thackeray काय म्हणाले होते ते सुद्धा ऐका आणि त्याला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काय उत्तर दिले ते सुद्धा बघा.
आता तुम्हाला म्हणे तुम्ही ह्या सगळ्या जमिनी आणि याच्यावरती म्हणे कायदा आणला राज्य सरकारने. तुम्ही कोण आहात? तर अर्बन नक्षल आहात, शहरामध्ये राहणारे नक्षल. तुम्ही जर विरोध केला, कुठच्या प्रकल्पाला विरोध केला तर सरकार तुम्हाला अटक करू शकतं. एकदा करूच देत.
या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाच्या थडग्यावरती उद्योग नाही उभे राहणार. उद्योग आणायचे असतील तर मराठी माणसाचा मान सन्मान राखूनच तुम्हाला उद्योग आणावे लागतील, त्याशिवाय तुम्हाला आणता येणार नाहीत.
कोणाला अटक करायची?
आम्ही कार्यकर्त्यांना अटक करून दाखवा.
त्यांच्याकरता बनलेलाच नाही कायदा, तर त्यांना का? तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागाल तर तुमची अटक होईल. तुम्ही अर्बन नक्षलसारखे वागत नाही त्यामुळे तुमची अटक करायचं कारण नाही. मला असं वाटतं की अशा प्रकारे कायदे जे बनतात, जे लोक कायद्याच्या विरोधात वागतील त्यांच्याकरता तो कायदा आहे. आंदोलकांच्या विरुद्ध हा कायदा नाही, सरकारच्या विरुद्ध बोलायच्या याच्यामध्ये पूर्ण मुभा आहे, त्याच्या विरुद्ध हा कायदा नाही. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे काही कमेंट्स आहेत हा कायदा न वाचता केलेले कमेंट आहेत.
त्यामुळेच Raj Thackeray यांनी पहिल्यांदाच शेतकरी कामगार पक्षाच्या, खरं तर दुसऱ्यांदा, याआधी जयंत पाटील जे शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत त्यांच्या प्रचारासाठी ते गेले होते आणि नंतर आज दुसऱ्यांदा ते शेतकरी कामगार पक्षाच्या मंचावर गेले होते. तिथे त्यांनी भाषण केलं, तिथे संजय राऊत सुद्धा होते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये जी चर्चा सुरू आहे की ठाकरेंचा पक्ष आणि Raj Thackeray एकत्र येणार का, याला काही मूर्त स्वरूप येत आहे का, काही त्यांची पुढे भट्टी शिस्ती आहे का, ही सुद्धा चर्चा या निमित्ताने रंगली होती. तुम्हाला राज ठाकरेंच्या भाषणाबद्दल काय वाटतं, त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल काय वाटतं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला दिलेल्या उत्तराबद्दल काय वाटतं हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.